तुम्ही कधी नारळाचा हलवा केलायत का किंवा कोकोनट हलवा कधी खाल्लाय का? आज मी इथे अगदी कमीत कमी साहित्यातला झटपट होणारा कोकोनट हलवा बनवते. 2 चमचे मूग डाळ पुसून थोडीशी भाजून घेतली, ती बारीक करून घ्यायची. आता इथे एक नारळ घेतला, नारळ फोडून याचं आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. याचे मी तुकडे बनवून घेतलेत. ओलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता असंच वाटून घ्यायचं. खोबरं फिरवून घेतलं की त्यामध्ये 1 कप गूळ घालायचे बारीक चिरून घेतलेला, बारीक केलेली मूगडाळीची पावडर, 2 चमचे तांदळाचं पीठ, वेलची पूड, मीठ घालून फिरवून घ्यायचं. थोडंसं अर्धा कप पाणी घालून परत हे मी बारीक करून घेतलं आहे. 3 चमचे तुपामध्ये काजू आणि ओलं खोबऱ्याचे तुकडे परतून घ्यायचे. अजून यामध्ये तूप घालायचं. तुपामध्ये हा आता आपल्याला हलवा शिजवून घ्यायचा आहे. ही बनवलेली पेस्ट लो हीटवरती याला तूप सुटेपर्यंत मी परतून घेतली. तोंडात टाकताच विरघळणारा मस्त असा हा कोकोनट हलवा तयार आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.